नमस्कार मित्रांनो मित्रांनो प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण जेवण झाल्यानंतर बसलेले असतात आणि तेवढ्यात इंद्रायणी कोमलला म्हणते, उद्यासाठी तू हा ड्रेस घालशील ना? तेव्हा कोमल म्हणते तर हो हो. मुक्ता विचारते, काय गं कोमल, अभिषेक किती वाजता येणार आहे? वहिनी, तसं काही बोलणं झालेलं नाही. तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते. तेव्हा सागर म्हणतो, एक मिनिट. मुक्ता उठणारच असते तेव्हा सागर लगेच दरवाजात जातो आणि जे काही पार्सल आलेले असतात ते सर्व पार्सल घेतो आणि आणि तेव्हा कुरिअरवाल्याला thank you बोलतो. तेव्हा तो निघून जातो. सागर ते सर्व पार्सल घेऊन घरामध्ये येतो. तेव्हा सागर ते पार्सल टेबलावर ठेवतो. कोमल म्हणते, बापरे, हे सर्व माझ्यासाठी? तेव्हा लगेच सागर म्हणत असतो की एक मिनिट. तेव्हा लकी म्हणतो की दादू थांब, तिचं लग्न ठरलं म्हणून हे सर्व गिफ्ट तिच्यासाठी. तेव्हा मुक्ता म्हणते, लकी एक मिनिट, लग्न अजून ठरलेलं नाही. इंद्रा म्हणते, ठरलेलं नाही ना? अगं ठरेल ना मग. तेव्हा इंद्रा ही सागरला विचारते, सागर हे सर्व काय आहे? तेव्हा सागर सांगू लागतो, अगं माझ्या एका मित्राने स्टोअर चालू केलंय आणि त्याच्याकडून मी हे सर्व कपडे ऑर्डर केले आहेत.